सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट. आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तत्पूर्वी सर्व शेतकऱ्यांना करायचं महत्त्वाचं काम, अन्यथा आपल्याला पुढचा हप्ता मिळणार नाही. हो, ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना काही लाडक्या बहिणी इथं वंचित राहिल्या, या हप्त्यापासून येणारा पुढचा हप्ता त्यांना मिळणार नाही. त्याच अंतर्गत आता काही शेतकरी लाभार्थी इथं वंचित राहतील, त्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही. कारण नवीन निकष, नवीन नियम शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी सरकार आणतच असते, ते अपडेट करणं महत्त्वाचं आहे. त्या सूचना आणि त्या सूचनाचे पालन करणे सुद्धा बंधनकारक आहे. त्याच अंतर्गत आता सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की आता सर्व शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. शेतकरी ओळखपत्र अर्थातच farmer ID, ज्याप्रमाणे आधार कार्ड आहे आपल्याकडे, पॅन कार्ड आहे, तसंच डिजिटली स्वरूपामध्ये हे एक प्रकारचं ओळखपत्र जे आहे सर्व शेतकऱ्यांना काढावं लागणार आहे. ज्यामध्ये कुटुंबातील प्रत्येक सदस्यांची माहिती असेल, त्यांची आधार लिंक असेल आणि हे जर शेतकऱ्यांनी काढलं नसेल तर पुढचा हप्ता कदाचित त्या शेतकऱ्यांना जो पीएम किसान योजनेचा लाभ घेत असेल त्यांना तो हप्ता मिळणार नाही. खरं तर हा जो निर्णय आहे सर्व शेतकऱ्यांसाठी एकदम त्रासदायक असणार आहे, कारण आता एकदमच सर्व शेतकरी फार्मर IDसाठी इथं गर्दी करतील, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना काही प्रमाणात अडचणीसुद्धा निर्माण होतील. आणि या संदर्भामध्ये आता माहिती पुढे आली आहे की जर हे पीएम किसान योजनेचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल, पुढचा हप्ता जर घ्यायचा असेल तर farmer ID काढणे आवश्यक आहे, अन्यथा आपल्याला पुढचा हप्ता मिळणार नाही आहे. तर पीएम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. फार्मर IDमध्ये काही गोष्टी नोंद आहे, आता त्याचे फायदे काय आहे आपण पुढे बघूया. तत्पूर्वी farmer ID काढण्यासाठी आपल्याला काय लागेल, तर farmer ID काढण्यासाठी आपल्याला आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि सोबतच आधार कार्डला आपण मोबाईलशी लिंक करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची नोंदणी इथं बंधनकारक सांगितलेली आहे आणि अर्थातच आधार लिंकसुद्धा करावी लागणार आहे. केंद्र शासनाने यापूर्वी सांगितलेले आहे की कुठल्याही योजनेसाठी आम्ही आता वेगवेगळी निकष, वेगवेगळे नियम लावत राहू, तेव्हा शेतकऱ्यांना महत्त्वाचं आहे की वेळोवेळी अपडेट घेणे आवश्यक आहे. सध्या शेतकऱ्यांना कोणत्याही कृषी योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक वेळी पडताळणी करावी लागते. यात केवळ खर्चही नाही तर त्यांना म्हणजे त्रासही होतो. तर त्या त्रासातून कुठंतरी मुक्तता मिळवण्यासाठी हा शासनाने एक प्रकारचा एक ID आणि जो ओळखपत्र आहे हे इथं त्यांनी सांगितले आहे की आपण काढून ठेवावे. म्हणजे प्रत्येक वेळी अर्ज करण्यासाठी आपल्याला वेगवेगळी कागदपत्रे द्यावी लागतात, वेगवेगळी योजनेसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट सादर करावे लागतात. तर याचे फायदेसुद्धा आहे की जर आपण कुठल्याही योजनेसाठी अर्ज करत असाल तर आपल्याला farmer ID आपल्याला जोडणे आवश्यक आहे आणि सोबतच त्यामुळे आपल्याला आपण जो अर्ज करणार आहे कुठल्याही योजनेसाठी तर तो आपल्याला लाभदायक होऊ शकतो.
तर शेतकरी बांधवांनो, आपण आतापर्यंत जर पीएम किसान योजनेचा इथं लाभ घेत असाल किंवा मुख्यमंत्री सन्मान निधीचा जर लाभ घेत असाल तर आपल्याला तर farmer ID काढणे आवश्यकच आहे. कारण farmer ID जो आहे पीएम किसान योजनेच्या जे काही खातेदार आहेत त्यांना त्या खात्यासंबंधी अडचणी होऊ शकतात. त्यांना आधार लिंक करून पुन्हा एकदा आपला जो काही हा काढलेला जो आहे डिजिटल स्वरूपात येईल. त्यानंतर आपण सध्या जो लिंक करणार आहोत आधार लिंक होईल, यानंतर पुन्हा एकदा आपल्याला farmer ID जो आहे तो सुद्धा इथं जे जे काही शेतकरी आहे पीएम किसान योजनेचा लाभ घेत असतील त्यांच्या खात्याशी इथं तो लिंक करण्यात येईल, जोडण्यात येईल, तरच पुढचा हप्ता येईल. अन्यथा कदाचित जो पुढचा हप्ता येणार आहे यामध्ये आपल्याला काही गोष्टीसाठी इथं थांबावं लागेल किंवा कदाचित आपल्याला तो हप्ता मिळणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांना ही महत्त्वाची बातमी आहे. आता बातमी पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार कधी, तर बरेच शेतकरी वाट पाहत आहे की पीएम किसान योजनेचा हप्ता जो आहे पुढचा कधी मिळणार. तर पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 24 फेब्रुवारी रोजी सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जो 19वा हप्ता आहे तो जमा करणार आहे. आणि सोबतच राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी अशी की आता मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेसंदर्भात बातमी पुढे आली आहे की दोन्ही हप्ते अर्थातच पीएम किसान योजनेचा हप्ता आणि मुख्यमंत्री सन्मान निधी योजना या दोन्ही हप्ते एकाच दिवशी आणि एकत्रच वितरित होण्याची इथं शक्यता आहे. या संदर्भात आपण काही माहिती आल्यास आम्ही नक्की देऊ. भेटूया पुढच्या.